गरजूंना तत्काळ मदत व्हावी म्हणून शासनाच्या आरोग्य विभागाकडून नंदुरबार जिल्ह्याला 32 रुग्णवाहिका उपलब्ध करून देण्यात आल्या होत्या. त्या 32 रुग्णवाहिकांपैकी 13 रुग्णवाहिका या अक्कलकुवा धडगाव तालुक्याला उपलब्ध करून देण्यात आल्या. रुग्णवाहिका लोकार्पण सोहळा अक्कलकुवा आमदार कार्यालयात संपन्न झाला. त्यावेळी आमदार आमशा पाडवी बोलत होते. त्यावेळी त्यांनी आरोग्य विभागात काम करणारे अधिकारी आणि कर्मचारी यांना प्रामाणिकपणे सेवा देऊन रुग्णांना न्याय द्यावे, तसेच डॉक्टर आणि कर्मचारी यांच्या दुर्लक्षमुळे कोणाचाही जीव जाऊ नये यासाठी सर्वांनी खबरदारी घ्यावी, असे प्रतिपादन आमदार आमशा पाडवी यांनी केले. विशेष करून त्याने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या काळात या रुग्णवाहिका उपलब्ध झाल्यामुळे त्यांचे आभार मानले.
आज अक्कलकुवा तालुकामध्ये आणि धडगाव तालुका इथे आम्हाला रुग्णवाहिका वाटपचा आज कार्यक्रम ठेवला होता. त्याच्यामध्ये महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार या तिघांच्या मी अभिनंदन करतो का जेणेकरून आमच्या अतिदुर्गम भागामध्ये आज आम्हाला रुग्णवाहिका दिल्या आणि म्हणून नंदुरबार जिल्ह्यामध्ये 32 होते, त्याच्यामध्ये धडगाव अक्कलकुवामध्ये 13 रुग्णवाहिन्या दिल्या आहे आणि त्याच्या आज आम्ही उद्घाटन केलं आहे. आणि ते या भागातले जे तमाम आरोग्याचे विषय आहे ते जेणेकरून आम्ही 50%पेक्षा कमी करू, जेणेकरून जे अडचण होती ते दूर होतील. आणि अजून या महाराष्ट्र सरकारला आम्ही जिथे जिथे जे ड्युटी असेल ते सुद्धा मागणी करून आणू आणि आरोग्याचे चांगले ते चांगली सुविधा देता येईल.